मूळ प्रश्न असा आहे, मला त्याच्यावर जायचंच नाही आहे. माझा मुद्दा एक आहे, तुम्ही वेबसाईटवरून तुम्ही यादी काय गायब केली, माहिती का लपवली? गुन्हेगार कोण? निवडणूक आयोग गुन्हेगार आहे. तुम्ही अजूनही त्यांच्या वेबसाईटवर कुठेही जा, तुम्ही राज्याच्या जा की केंद्राच्या निवडणूक आयोगाकडे जा, तुम्हाला कुठल्याही वेबसाईटवर तुम्हाला याद्या आणि निकालाची अद्ययावत माहिती तुम्हाला पाहायला मिळत नाही. का लपवली गेली? गुन्हेगार कोण? त्यांची जबाबदारी आहे, घटनात्मक त्यांना त्यांची जबाबदारी आहे निवडणूक आयोगाची की पारदर्शकता ठेवली पाहिजे. जे जे काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया लोकांच्या समोर ठेवली पाहिजे. तुम्ही लपवता कशासाठी? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. संजीव कुमारांनी काय चुकीचं ट्विट केलं तो आहे तो चौकशीचा भाग आहे, पण निवडणूक आयोग या सगळ्या पारदर्शकतेला लपवतो काय? निवडणूक आयोगाची माहिती काल म्हणजे जी काही लोकांच्यासाठी आहे, लोकांचं काय, ते लोकांचे मत आहे, त्यांना त्यांची माहिती घेणं हे त्यांचा अधिकार आहे. म्हणून याला गुन्हेगार निवडणूक आयोग आहे आणि म्हणून निवडणूक आयोगावरच कारवाई झाली पाहिजे, ही भूमिका आमची आहे.